वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत मोरे यांच्या प्रचारार्थ कोपरा सभा सुरू आहे. थेट जाऊयात पाहण्यासाठी.
की या खासदारांनी पुणे शहरामध्ये 2 कोटीच्या मुताऱ्या घेतल्या. कितीच्या? 2 कोटी रुपयांच्या. आणि त्याला एक सुंदर नाव दिलं, ई टॉयलेट. 2 कोटीच्या मुताऱ्या घेऊन 2016-17ला केलेल्या त्या मुताऱ्या आजपर्यंत आमचा एकही पुणेकर त्या मुतारीमध्ये गेला नाही. भंगारमध्ये काढण्याचं काम त्या मुताऱ्यांचं झालंय. मला वाटतं की ताडीवाला रोड परिसरामधील नागरिकांना माझी विनंती आहे, मी ज्या ज्या गोष्टींचा आरोप या भारतीय जनता पार्टीवरती करतोय ते आपण पाहिलं, समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. त्या ठिकाणी जे ई टॉयलेट दिसतात हे स्टीलचे ई टॉयलेट आहेत आणि या ई टॉयलेटला आता जंगली महाराज रोडला छत्रपती संभाजी उद्यान आहे आणि त्या छत्रपती संभाजी उद्यानच्या समोर ई टॉयलेट आहेत. ह्या ई टॉयलेटमध्ये आज त्या ठिकाणच्या भिकाऱ्यांनी त्यांचं घर केलं आणि बघा तिथं झेंडा पण लावलाय. हा भारतीय जनता पार्टीचा विकास मला जंगली महाराज रोडवरती सापडला आणि तिथे एक कुलूप पण लावलेलं आहे घराला. मी तिथे एक आमच्या ताई बसलेल्या होत्या, भांडी घासत होत्या, त्यांना विचारलं, ताई एक कुलूप कुणी लावलं इकडं? तर ताई म्हटल्या, नाही वो लॉक लगा के गाव को गया है. म्हणजे या भारतीय जनता पार्टीच्या कृपेने या पुणे शहरामध्ये टॉयलेटला सुद्धा कुलप लागायला लागली आता. यांना पहिला यांचा ट्रेनिंग कॅम्प काढायला पाहिजे होता की यांना काय कुठं काय करायचं, आमदाराचं काय काम असतं, खासदाराचं काय काम असतं, नगरसेवकाचं काय काम असतं. दादा, या पुणे महानगरपालिकेमध्ये पुणेकरांनी 100 नगरसेवक या भारतीय जनता पार्टीला दिले आणि या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी पुणेकरांना काय दिलं? 560 ठेकेदार दिले. कोण आहे ते ठेकेदार? कुणाचे पाहुणे आहेत, कुणाचे मेवणे आहेत, कुणाचे नातेवाईक आहेत, कुणाचे कार्यकर्ते आहेत? कारण 5 वर्षामध्ये कुठलाही विकास झाला असेल तर तो फक्त या ठेकेदारांचा विकास झाला, नगरसेवकांचा विकास झाला.